उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
कुठल्याही प्रकारची वर्क ऑर्डर नसताना देखील धुळे महानगरपालिकेने दवाखाना बांधणे कामासाठी एक कोटी पस्तीस लाख एक्कावन्न हजार पाचशे वीस रुपयाची प्रशासकीय मान्यता देण्यात आली, असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. शहरातील साक्री रोड परिसरात असलेले मोगलाई भागातील टी बी सेंटरजवळ महापालिकेच्या वतीने दवाखाना बांधण्यात काम सुरू आहे. या जागेची पाहणी माजी आमदार अनिल गोटे यांनी केली आहे. या ठिकाणी बांधकाम कुठलं चालू आहे तसा फलक देखील नाही, तसं वर्क ऑर्डर नसताना देखील बांधकाम सुरू करण्यात आलेलं आहे. प्लॅन मंजुरी इतर सर्वत्र बाकी असताना देखील या ठिकाणी काम कशाचं नेमकं सुरू आहे हा प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्यांना पडत आहे.
मला पहिली गोष्ट, बांधकाम कसं चालू आहे त्याचा बोर्ड तुम्हाला कुठेही सापडणार नाही. नंबर दोन, या बांधकामाची वर्क ऑर्डर झालेली नाही. मग प्लॅन वगैरे, बांधकाम परवानगी वगैरे ह्या गोष्टी फार लांबच्या आहेत. आणि तुम्ही जर या महापालिकेचं वर्क ऑर्डर बघा, काय दीड कोटी रुपयाचं बांधकाम आहे, काय बोर्ड लावला पाहिजे कशाचं आहे. काय उद्या कोणी उद्या राहायला लागेल, माझं घर राहायला लागेल काय.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.